बाजार कमिटीच्या ऑफिसमध्ये जाऊन बसलो होतो आणि नऊ दिवस त्या बाजार कमिटीचं ऑफिस बंद होऊन दिलं नाही, बंद होऊन दिलं नाही, त्याच्यामध्ये जाऊन बसलो. तशाच पद्धतीचे पुढील आंदोलन करू आणि शेतकऱ्यांना न्याय कसा मिळवता येईल तो याचा गणन करू. आपल्या ज्या संकल्पना आज हे जप्ती पारगाव येथून जे सुरू झालेलं आंदोलन आणि राजेंद्र राजेंद्र आमटे यांची संकल्पना आणि त्यांनी दिलेल्या पोस्टचे हक्क देऊन मी त्याच्या आंदोलनामध्ये पाली या ठिकाणी सहभागी झालो आणि तिथून पुढे हे सर्व आमचे सहकारी बाळासाहेब असतील, डॉक्टर गणेश देवळे असतील, तो आमचा जादा सुहास जाधव असेल, असे युवक कथा झाले आणि त्या माजलगावच्या आंदोलनाला बुरांडे साहेबांच्या नेतृत्वात झालेल्या आंदोलनाला त्याचा त्या आंदोलनाचा एक मार्गदर्शन घेऊन आम्ही हे आंदोलन उभं केलं आणि हे आंदोलन आता सुरू राहणार आहे, याला देखील ताकद भेटेल. आता मी पुढील जे मार्गदर्शन असेल आणि पुढील जे समाप असेल ते राजेंद्र आमटेजीला विनंती करतो, दोन शब्द बोलावं.